भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि आजचा आपला विषय आहे अर्थातच निवडणूक आयोग जे महाराष्ट्रामधला आहे त्याच्यावर आता विरोधकांनी एकजूट होऊन कालच निवडणूक आयोगाला भेटायला गेले होते, ज्यामध्ये प्रामुख्याने ठाकरे बंधूंनी आघाडी घेतली, त्यांच्याबरोबर काँग्रेसचे नेते होते, राष्ट्रवादी शरद पवार गटाचेही नेते होते, इतरही छोट्या मोठ्या पक्षांचे अनेक नेते होते. आणि महाराष्ट्रातील जे निवडणूक आयोग आहे त्यांना अधिकारी त्यांना प्रश्न विचारले, ज्याचं उत्तर अर्थातच तिथल्या निवडणूक आयोगाकडे जे अधिकारी होते त्यांच्याकडे काहीच नव्हतं. आणि खूप असे हे गंभीर समस्या आहे की निवडणुका ज्या आहेत या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये पारदर्शकपणे होत नाही आहेत. आणि कुठेतरी जे राहुल गांधी यांनी पाठीमागे वोट चोरीचं जे प्रकरण होतं ते उघडकीस केलं, तेच प्रकरण आता महाराष्ट्रामध्येही होत आहे. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जसं तुम्ही हे जर प्रेस कॉन्फरन्स पाहिली आज, तर अनेक ठिकाणी वोट चोरीचे प्रकार झाले. विधानसभा निवडणूक चा जो निकाल आहे तो निकाल एक प्रकारे भाजपने चोरलेला आहे. हे सरकारच चोरीचं आहे आणि हे मुख्यमंत्री जे आहे ते EVM मुख्यमंत्री आहे, असा दावा मी ह्यापूर्वीही करत होतो ज्यावेळेस निकाल लागला. आणि आज विरोधकांनी एकजूट होऊन निवडणूक आयोगावर आक्रमक केलं आणि आक्रमकपणे प्रश्न विचारले ज्याचं उत्तरच नव्हते इथल्या निवडणूक आयोगाचे जे अधिकारी आहेत, कारण हे जे अधिकारी आहेत ते बिनकामाचेच अधिकारी आहेत, यांच्याकडे काय उत्तर असणार हाही इथे एक खूप मोठा प्रश्न आहे. आणि त्यामुळे कुठेतरी आजचा जो निवडणुका ज्या आहेत ह्या देशामध्ये पारदर्शकपणे होतात का नाही होत हाच एक प्रश्न आहे. तुम्ही जर पाहिला असेल तर विधानसभेचा निकाल लागला, 230 ते 35 जागा ह्या महायुतीला भेटल्या. अनपेक्षितरित्या काही वातावरण नसताना एवढं मोठं यश महायुतीला भेटलं आणि त्यानंतर हे यश भेटल्यानंतर भाजप तसंच त्यांची जी आघाडी होती महायुतीची, त्यांनी कुठेही फटाके वाजवले नाही, जल्लोष केला नाही, सन्नाटा होता त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये, एवढी मोठी शांतता होती. 2 ते 4 दिवस त्यांनाही समजत नव्हते एवढं अनपेक्षित निकाल कसा लागला, परंतु हा निकालच चोरीचा आहे आणि तेच आता विरोधक ठणकावून सांगत आहे. अनेक ठिकाणी जर तुम्ही पाहिलं, राज ठाकरे यांनीही एक काही उदाहरण दिले ज्यामध्ये तुम्ही पाहिलं असेल की मतदार यादी जी आहे महाराष्ट्र राज्यामध्ये, त्या मतदार यादीमधले घोळ समोर येत आहे की एका ठिकाणी मुलाचं वय हे 143 दाखवलं आहे आणि बापाचं वय 23 दाखवलं आहे. म्हणजे आता कुणी कुणाला काढलं असं टीकाही राज ठाकरे यांनी केली की मुलांनी बापाला काढलं की बापाने मुलाला काढलं, असा प्रश्न यांनी या निवडणूक आयोगाच्या जो एक भ्रष्ट कारभार आहे त्याच्यामुळे निर्माण होतो. निवडणूक आयोग हे विकले गेलं आहे. भाजपसोबत संगतमत करून ते सगळे निवडणुका चोरत आहे. देशभरामध्ये इलेक्शन मॅनेज होत आहे. मोदी can manage election जी ही शंका होती ती शंका कुठेतरी खरी होत आहे. राहुल गांधी यांनी पण यापूर्वी निवडणूक आयोगाने जे मतदार यादी आहे त्यामध्ये कशा प्रकारे घोळ घातले आहे याचे अनेक पुरावे दिले. कर्नाटकामधील काही जे लोकसभा निवडणुकीचे निकाल होते त्यामध्ये त्यांनी दाखवलं की एकाच घरामध्ये 100-100 लोक राहत आहेत आणि एकाच घरामध्ये 100 लोकांचे मतदार यादी निघत आहेत. म्हणजे दाल में कुछ काला नहीं तो पुरी दाल ही काली आहे, अशी परिस्थिती देशातही आहे आणि तीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये पण आहे. आता महाराष्ट्रामध्ये शिरूर लोकसभेमध्ये शिरूर विधानसभा मतदारसंघ जे होता तिथे वाघोलीच्या आसपास जे केसनंद गाव आहे ते केसनंद गावामध्ये एका घराच्या पत्त्यावर किती लोक राहत होते तर 144 लोक राहत होते. आणि ज्या वेळेस तिथं लोक बघायला गेले की खरंच या घराच्या पत्त्यावर एवढे लोक राहतात का, तर तो तसा पत्ताच नाही आहे. म्हणजे वोटर ID जे आहे, वोटर लिस्ट आहे, त्यामध्ये किती फ्रॉड आहेत हे यावरूनच दिसतं की एका एका माणसाचे 2-2, 3-3, 4-4, 5-5 ठिकाणी नावं आहेत. आणि निवडणुकांचा कसा प्रकारे एक प्रकारे जे निवडणूक आयोग जी एक स्वतंत्र संस्था असते सरकारची, तीच एक प्रकारे सत्ताधारी पक्षासोबत येऊन कशी लोकशाहीची हत्या करत आहे हे वारंवार दिसत आहे. राज ठाकरे यांनी आज उदाहरण दिलं की मुलाचं वय 23 दाखवले, बापाचं वय 143 दाखवायचं तर उलट सुलट काहीही दाखवलं आहे. म्हणजे हा एवढा मोठा घोळ आहे, एवढा मोठा लोचा आहे की त्याला काय म्हणायचं आणि काय नाही. जर अशाच पद्धतीने इलेक्शन जर मॅनेज होत असतील तर निवडणुकाच कशाला घेतात असा प्रश्न यावेळेस उद्धव ठाकरे यांनी उपस्थित केला. निवडणुका घेऊ नका, डायरेक्ट तुम्ही सिलेक्शन करा कुणाला निवडून आणायचं आणि त्यांनाच तिकीट देत बसा, निवडणुका कशाला घेतात असाही प्रश्न उपस्थित केला आहे. लोकशाहीची एक प्रकारे ही हत्या आहे आणि खूपच भयानक परिस्थिती आहे. पुतीन ज्या प्रकारे नावाला फक्त निवडणुका होतात रशियामध्ये, त्याचप्रमाणे आता भारतामध्ये नावाला इलेक्शन होत आहेत का? जर अशाच निकाल जर चोरी होणार असतील तर हा प्रश्न निर्माण होतो. विधानसभा महाराष्ट्र राज्याची जिथं आता नुकतीच पार पाडली, 1 वर्ष झाले असेल, अजूनही मी सांगतो की तो निकाल चोरलेला आहे. अनेक धक्कादायक असे निकाल लागले आहे. एकाच पॅटर्नमध्ये अनेक ठिकाणी मतदानाची संख्या दिसत आहे. मतमोजणी ही खूप संशयास्पद झालेली होती आणि त्यामुळे असं बोलले जात आहे की विरोधकांनी आता याविरुद्ध एल्गार पुकारला आहे. राज ठाकरे यांचं म्हणणं आहे की तुम्ही मतदार यादीमध्ये जो घोळ आहे तो घोळ दुरुस्त करा. वाटलंच तर आधीच 5 वर्षे ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लांबवल्या आहेत त्या निवडणुका अजून 6 महिन्यांनी लांबवा, 5 वर्ष लांबल्या तर 6 महिन्यांनी लांबवा, परंतु पारदर्शकपणे निवडणुका झाल्या पाहिजे, ज्यामुळे जो खरा दावेदार आहे तोच जिंकल. नाहीतर अशी वोट चोरी करून जो पण भाजपचा किंवा अजित पवार गटाचा किंवा शिंदेचे उमेदवारी घेतील तेच जिंकत राहतील, अशी शक्यता निर्माण झाली आहे. की आज पण तुम्ही जर पाहिलं की लोक म्हणतात स्थानिक स्वराज्य संस्थेला भाजपचं तिकीट भेटू दे रे, माझा विजयच होतोय. कारण त्यांनाही माहिती आहे खालच्या लेवलला की भाजपचं तिकीट भेटलं तर मशीनही मॅनेज झाले आहेत, सगळेच मॅनेज झालेले आहे. आणि त्याचमुळे कुठेतरी एवढे जर मतदार यादीमध्ये घोळ आहेत तर तुम्ही मशिनीवर मतदान का घेतात? मतदानच घ्यायचंय तुम्हाला तर बॅलेट बॉक्सवर मतदान घ्या, असंही आव्हान यावेळेस उद्धव ठाकरे यांनी निवडणूक आयोगाला केलं. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेला निवडणूक आयोग एवढं बेशरम झालं आहे की जे VVPAT असतं, ज्यामध्ये आपण ज्याला बटन दाबतो ते ज्याला दाबले ते जे चिठ्ठी दिसती ते VVPAT पण आता स्थानिक स्वराज्य संस्थेला बंद केलं आहे निवडणूक आयोगाने. निवडणूक आयोगाचं म्हणणं आहे की आम्हाला वाटतं की याची गरज नाही आहे स्थानिक स्वराज्य संस्थेला. म्हणजे निवडणूक आयोग हे किती बेशरम झाले, निर्लज्ज झाले आणि किती विकले गेलं आहे सत्ताधारी पक्षाला, हे यावरून दिसतं. येथील जे निवडणूक आयोग आहे महाराष्ट्रामधील ते बिचारे काही करू शकतात. जे त्यांना इथं जे संदेश भेटला तो जे दिल्लीत त्यांचे बाप बसले नरेश कुमार, जो निवडणूक आयोगाचा सगळ्यात मोठा भ्रष्ट अधिकारी आहे आणि ज्यांनी सरकारसोबत मिळून भारतातील लोकशाहीची हत्या केली, तोच नरेश कुमार ह्या सगळ्या गोष्टींना कारणीभूत आहे किंवा सरकारने त्यांना मजबूर केलं आहे असं म्हणू शकतो. की ज्यावेळेस राज्य सरकार आपल्या अधिकाऱ्यांचा गैरवापर केला, ज्या स्वतंत्र संस्था आहेत देशाच्या, निवडणूक आयोग ह्या पण त्यांनी खिशात घातल्या. ह्यापूर्वी ED, CBI तर घातल्याच घातल्या, परंतु आता निवडणूक आयोगही यांनी खिशात घातलाय आणि त्यामुळेच कुठेतरी लोकशाहीची हत्या होत चाललेली आहे. ही खूप गंभीर बाब आहे मित्रांनो, की निवडणुकांचे निकाल पळवले जात आहे आणि विधानसभेला मागच्या जे अनपेक्षित निकाल लागला तो निकालच खोटा होता. आणि EVM मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आता मला बघायचं आहे की ते आता विरोधकांनी जे एकजूट होऊन आरोप केले आहे निवडणूक आयोगावर, त्याचं उत्तर आता भाजपने देणं तसं अपेक्षित नाही आहे. परंतु भाजप हे सध्या एवढा निर्लज्ज झाला आहे की निवडणूक आयोगाला जरी प्रश्न विचारले तरी उद्या देवेंद्र फडणवीस येऊन उत्तर देतील. म्हणजे प्रश्न यांना विचारले या संस्थेला आणि उत्तर भाजप का देत आहे, हाही इथे एक प्रश्न निर्माण होतो की चोराच्या मनात चांदणे अजय म्हण आहे, त्याप्रमाणे निवडणूक आयोगाला प्रश्न विचारले तर भाजपला का जमतं? सोशल मीडियावर तुम्ही पाहिलं असेल की भाजपची लोक आज ट्रोल करत होते महाविकास आघाडी तसंच विरोधी पक्ष जे आहेत महाराष्ट्रामधील त्यांना, परंतु या लोकांना हे समजत नाही की बाबांनो लोकशाहीची हत्या होत आहे. एक प्रकारे जर निवडणुकामध्ये तुम्ही मतदार यादीमध्ये घोळ करणार असतील आणि निवडणुका घेणार असतील तर जो एक माणूस निवडून येत आहे तो उद्या कसाही वागेल, तो तुम्हालाही उद्या फटके देईल, तो उद्या तुम्हालाही वाटेल तसा नाचवेल आणि तुम्ही त्याचं काहीच उखडू शकत नाही. कारण जर निवडणुका मॅनेज होत असतील तर अशी परिस्थिती निर्माण होईल. त्यामुळे मी एवढंच सांगेल की निवडणूक आयोगाने लवकरात लवकर जे महाराष्ट्रामधल्या मतदार यादी आहेत त्याच्यातला जो घोळ आहे तो पुढे 6 महिने घ्या, निवडणुका पुढे ढकला आणि स्थानिक स्वराज्य संस्थेला पारदर्शकपणे मतदान झालं पाहिजे. मतदार याद्या जे आहेत त्याच्यामध्ये जे फर्जी मतदार नोंदणी आहेत त्या सगळ्या काढून टाका आणि 6 महिने इलेक्शन पुढे ढकला. जर असेच तुम्ही न ऐकता न जुमता फक्त सत्तेधाऱ्यांच्या ताटाखालचं मांजर बनवून जर काम करणार असेल निवडणूक आयोग तर येणाऱ्या काळामध्ये एक खूप मोठा असा उठाव होईल आणि हा उठाव झाल्यावर निवडणूक आयोगावरच लोक हल्ले करतील, निवडणूक आयोगावरच लोक, जशी परिस्थिती नेपाळमध्ये झाली होती निवडणूक आयोगावर तशीच परिस्थिती भारतामध्ये होऊ शकते की लोकांचा संताप उद्रेक होईल आणि तो उद्रेक एवढा भयंकर असेल की निवडणूक आयोग तसंच जे सरकार आहे त्यांच्या विरुद्ध हा उठाव उठून अहिंसा जे आहे हिंसेचं रूपांतर होईल आणि खूप जाळपोळ होईल आणि निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांना अक्षरशः लोक पळू पळू मारतील जर त्यांनी मतदार यादीमध्ये पारदर्शकता आणली नाही तर. निवडणुकीमध्ये कुणी तर जिंकतं कुणी तर हारतं, परंतु प्रत्येकाला एक पारदर्शकपणे निवडणुकीला सामोरे जाण्याचा अधिकार आहे आणि तो अधिकार देण्याचं काम व ती समानता ठेवण्याचं काम हे निवडणूक आयोगाचं असतं. परंतु निवडणूक आयोग सध्या देशभरात तसंच महाराष्ट्रामध्ये सत्तेधारी पक्षाच्या गळ्यातील एक पट्टा झाला आहे, जसं कुत्र्याच्या गळ्यात पट्टा असतो तसा एक कुत्रा झालेला आहे आणि सत्तेधारी पक्षाच्या इशाऱ्यावर नाचणारी एक बॉडी झालेली आहे, ज्यांनी काहीच लोकशाही ठेवलेली नाही. लोकशाहीची हत्या करत आहेत ही लोक आणि जे त्यांच्या पक्षातील लोक आहेत त्यांनाही हे समजत नाही का, असाच प्रश्न मला इथे पडलेला आहे की आपण आपल्या नेत्यांची जे चुकीचे काम आहे त्याची एवढी चाटुगिरी करत आहोत की त्यामुळे लोकशाहीचीच हत्या होत आहे. उद्या तुमचे नेते तुम्हाला गुलामी करायला लावतील, तुम्हाला ते करावंच लागेल जर अशीच जर लोकशाहीची हत्या होत चालली. आणि खूपच भयंकर परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये. महाराष्ट्रामधली जी निवडणूक होती मागच्या एक वर्षापूर्वी ती तर चोरलीच यांनी, त्याचबरोबर आता इतरही लोक हतबल झालेली आहेत आणि काय म्हणावं काय नाही अशी परिस्थिती आलेली आहे. अनेक ठिकाणी निवडणुकीचे निकाल लागल्यानंतर तुम्ही पाहिलं असेल की लोकांनी फेरमत मोजणीसाठी अर्ज केला होता, ज्या अनुसार 10 ते 15% ज्या मशीनी आहेत त्या फेरमत मोजणी करणार होते. परंतु त्यानंतर 45 दिवसात जे VVPAT मधल्या चिठ्ठ्या असतात त्या चिठ्ठ्याच डिलीट केल्या आणि हे आम्ही करूच शकत नाही अशी ही निवडणूक आयोग बोलायला लागले. निवडणूक आयोग वाटेल तसं वागते आणि काहीच पारदर्शकता ठेवत नाही. निवडणूक आयोगाला विरोधकांनी मतदार यादी मागितली तर मतदार यादीही देत नाही. वेबसाईटवरूनही मतदार यादी ज्या आहेत त्या डिलीट करत आहेत, त्या वेबसाईटच ब्लॉक करत आहेत. असे काही प्रकार त्या देशामध्ये घडायला लागले आहेत आणि तुम्ही फक्त बघायची भूमिका घेत असाल तर लोकशाहीची हत्या होत आहे. भारतामध्ये अराजकता पसरत आहे. जसं रशियामध्ये व्लादिमीर पुतीन हा नावाला फक्त निवडणुका घेतो आणि हुकुमशाही पद्धतीने फक्त निवडणुका घेण्याचा एक देखावा करतो आणि तिथली जी लोकशाहीची ज्याने हत्या केली, त्याच प्रकारे नरेंद्र मोदी आणि अमित शाह अतिशय चाणाक्षपणे निवडणूक आयोगाला हाताशी धरून, सगळ्या यंत्रणा हाताशी धरून, निवडणूक आयोगाला वाटेल तसं वापरून इलेक्शन जे आहेत, इलेक्शनमधली पारदर्शकता संपवलेली आहे आणि लोकशाहीची हत्या करत चाललेली आहे. शेवटी हा देश ही लोक विकून घेतील जर तुम्ही असेच बघत राहिलात. त्यामुळे मी सांगतो मित्रांनो, जागरूक व्हा आणि या सरकारविरुद्ध आवाज उठवा, कारण हे जे सरकार आहे महाराष्ट्रामध्ये हे चोरीचं सरकार आहे, हे EVM vote चोरीचं सरकार आहे. हे मी तुम्हाला आता 101% सांगत आहे. याच्या आधी मी फक्त मला एक शंका होती, आता जसे दिवसेंदिवस शंका माझ्या दूर होत चाललेल्या आहेत. अनेक नवीन नवीन प्रकरण समोर येत आहे की एका एका घरामध्ये जर 105, 138 लोक आहे, एका माणसाचे जर 8-8, 10-10 वोटर ID असतील महाराष्ट्रामध्ये, तरी परिस्थिती किती भयानक आहे. आणि हे निवडणूक आपण 2-2, 3-3 टप्प्यामध्ये घेतात, म्हणजे तोच मतदार विदर्भाला मतदान करतो पहिल्या टप्प्यात, तोच मतदार दुसऱ्या तिसऱ्या टप्प्यामध्ये नाशिकला येतो मतदान करायला, पुण्याला येतो. म्हणजे ही एवढी भंपक परिस्थिती या देशामध्ये झाली आहे. ही लोकशाहीची हत्या होती आहे. निवडणुकामध्ये कुणी जिंकू कुणी हारो याच्यामध्ये काही फरक पडत नाही. निवडणुकाचे जे मैदान असतं, निवडणुकीची जी प्रक्रिया असती ती पारदर्शकपणे झाली पाहिजे, प्रत्येकाला समान संधी भेटली पाहिजे. परंतु जर Election Commission जी बॉडी आहे निवडणूक आयोगाची ती जर विकली गेली असेल तर ही पारदर्शकता आणि ही समानता निवडणूक प्रक्रियेमध्ये कशी राहील असा प्रश्न इथं उपस्थित होतो. आज सुद्धा पिंपरी चिंचवडमध्ये जर तुम्ही पाहिलं, अनेक जण गुडघ्याला बाशिंग बांधून बसले आहे की मला भाजपचं तिकीट भेटावं का, तर भाजपचं तिकीट भेटलं तर मी हमखास निवडून येईल, मशिनी मॅनेज आहे, त्याशिवाय भाजप वाटेल ते करतं आणि त्यांच्या जे उमेदवारांना निवडून आणतं, जो पडणारा उमेदवार असतो तो पण निवडून येतो. त्यामुळे भाजपचं तिकीट घेण्यासाठी स्थानिक स्वराज्य संस्थेला अक्षरशः उमेदवारांच्या रांगा लागलेल्या आहेत. लोक जे उमेदवार आहेत इच्छुक ते भाजपची तिकीट घेण्यासाठी अक्षरशः करोडो रुपये द्यायला तयार आहेत त्यांच्या नेत्यांना, परंतु मला भाजपचं तिकीट द्या. पुणे महापालिका असो, मुंबई महापालिका असो, पिंपरी चिंचवड महापालिका असो, एवढं बाजार भरलेला आहे की भाजपचं तिकीट त्याच्या उंबरट्यावरच येतो असा एक समज झालेला आहे. का तो समज झाला आहे तर त्यांनाही माहिती आहे की भाजपने सगळ्या निवडणूक आयोग मॅनेज केला आहे, इलेक्शन मॅनेज करत आहेत आणि इलेक्शन चोरी करत आहे. त्यामुळे भाजपकडे गेलो आपण, तिकीट घेतलं तर आपण 80% विजयाच्या जवळच जातो आणि विजय झाल्यातच जमा आहे, फक्त विजयाचा उंबरठा ओलांडायचा आहे, अशी त्यांची भावना झालेली आहे इच्छुक उमेदवारांची महाराष्ट्रभर. त्यामुळे मी निवडणूक आयोगाला आव्हान करतो की तुम्ही जे मतदार यादीमध्ये घोळ घातले आहे ते घोळ दुरुस्ती करा. आणि तुम्हाला लाजा वाटत नाही का निवडणूक आयोगाला की तुमच्या ज्या मतदार यादी होत्या त्या मतदार यादी इलेक्शन कमिशनच्या ज्या वेबसाईटवरून त्याच्यामध्ये काही अनेकांनी नावं वगळली आणि नावं वगळणारा कोण होता तर दवे जो होता, हा दवे भाजपचाच एक कोण कार्यकर्ता होता, त्यांनीच हे प्रकार केलेला आहे. असे नाही नाही ते प्रकार सध्या घडत आहेत. याबद्दल आता तुम्हाला काय, निवडणूक आयोग हा भाजप तसा सत्ताधारी पक्ष इशाऱ्यावर नाचत आहे आणि लोकशाहीची हत्या करत आहे की नाही करत आहे? कमेंट करा कमेंट बॉक्समध्ये तुमचं मत काय वाटतं तुम्हाला याबद्दल. हा खूपच गंभीर प्रश्न आहे. राज ठाकरे यांनी पण आज म्हटलं की सगळ्या महापालिका असेल ते देऊन टाका आणि त्यांनाच कोणाला नगरसेवक करायचं ते या घटनेच्या हत्या प्रत्येक नागरिकाला तुम्हाला तुमचे लोकप्रतिनिधी निवडण्याचा हक्क आहे आणि दर 5 वर्षाला तुम्ही त्या लोकप्रतिनिधींना जबाब विचारू शकता. निवडणुकीमध्ये त्यांना पुन्हा 5 वर्षांनी आपली सिद्ध करावी लागते ती. हे सगळे जे संविधानातील जे हक्क दिले आहेत, मूलभूत हक्क, त्या हक्कांवर कुठेतरी गदा येत आहे. अशा या पंपगिरीमुळे निवडणूक आयोग ही जी संस्था विकली गेली आहे, त्यांनी बाजार मांडलेला आहे आणि सुप्रीम कोर्ट त्याच्यावरून अजूनही मूर्खपणाने वागत आहे. सुप्रीम कोर्टामध्ये जर विरोधक गेले हे सगळे प्रकरण घेऊन, पुरावे घेऊन, तर सुप्रीम कोर्ट म्हणतं हे प्रकरण तुम्ही निवडणूक आयोगाकडे जावा, निवडणूक आयोगाच्या याच्यातलं प्रकरण आहे, ती स्वतंत्र बॉडी आहे सरकारचीच, त्यांच्याकडे जावा. आता सुप्रीम कोर्ट त्यांच्याकडेच पाठवते ज्यांच्यावर लोकांनी लोकांनी चोरीचे इल्जाम टाकले त्यांच्याकडे जातात आणि त्यांना सांगतात की तुमच्यावर हे इल्जाम आहे, आता तुम्ही तर म्हणजे काय कारभार चाललाय. म्हणजे सुप्रीम कोर्टाकडे जर गेले निवडणूक आयोगाविरुद्ध तक्रार करायला तर सुप्रीम कोर्ट म्हणतं की निवडणूक आयोगाकडे जावा तुम्ही. सुप्रीम कोर्ट म्हणतं की जे अशा शंका उपस्थित केल्या आहेत आणि खूपच भयानक परिस्थिती आहे की सध्या निवडणूक ह्या महाराष्ट्रामध्ये चोरल्या जात आहेत. आपल्याबरोबर काही स्थानिक युवक आहेत पिंपरी चिंचवडमधले, त्यांना आपण
पाणी पितोय. हो या
चर्चा चर्चा करू.
या चर्चा करू LP वर. नाही लाईव्हला जॉईन नाही लाईव्ह
घेण्यासाठी इच्छुक आहे. गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले आहे,
बंद कर.
पारदर्शकता राहिलेली आणि त्याला काहीतरी कारणीभूत काय गोष्टी आहेत तर मशिनी मॅनेज होत आहेत.
किती 10 जण तरी.
निवडणुका आयोगाचे जे निवडणूक आयोगाचे जे हे आहेत मतदार यादी, ते मतदार यादीमध्येही घोळ घालत आहेत लोक. मतदार यादीमध्ये भाजपचेच कार्यकर्ते त्याच्यामध्ये नावं ऍड करत आहेत आणि डिलीट करत आहेत. म्हणजे त्यांची वेबसाईटच निवडणूक आयोगाची आता जर हॅक होत असेल तर हे काय प्रकरण आहे आणि काय होत आहे त्या महाराष्ट्रामध्ये, हीच कुठेतरी शंका इथे येत आहे. काय वाटते तुम्हाला या सगळ्या प्रकरणाबद्दल? व्यक्त व्हा. सुप्रीम कोर्टाकडे लोक जात आहेत तर सुप्रीम कोर्ट म्हणत आहे की हे प्रकरण जे आहे ते निवडणूक आयोगाच्या हद्दीतलं आहे, तुम्ही निवडणूक आयोगाकडे जावा. आता निवडणूक आयोगाची तक्रार द्यायला निवडणूक आयोगाकडेच गेल्यावर निवडणूक आयोग म्हणतं की काही नाही, असं काहीच होत नाही आहे, आम्ही याच्यात काहीच करू शकत नाही. जे दिल्लीचे निवडणूक आयोगाचे अधिकारी आहेत नरेश कुमार, एवढे निर्लज्ज अधिकारी आहेत, विकले गेलेले अधिकारी आहेत, सरकारचे इशाऱ्यावर नाचणारे हे अधिकारी आहेत, यांनी लोकशाहीची हत्या केली आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हत्या केली आहे. खूपच भयानक असे हे प्रकरण आहे. काय वाटतं?